नमस्कार, मी अर्चना, Archana's Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहे गरम मसाला. काळा मसाला आणि लाल मिरची पावडर या दोन्हींची व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केले आहे, तर तुम्ही नक्की बघा. आज बनवूया गरम मसाला. गरम मसाला बनवण्याची खूप सोपी पद्धत आहे. तसेच व्हिडिओमध्ये काही टिप्स सांगितले आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. अर्धा किलो शंकेश्वरी मिरची घेतली, ती निवडून घेऊन ती कडकडीत उन्हात वाळून घेतली. लवंग घेतले दहा ग्रॅम, स्टारफूल घेतलं दहा ग्रॅम, दहा ग्रॅम दालचिनी घेतली, काळी मिरी घेतली दहा ग्रॅम, एक जायफळ घेतलं, मसाला इलायची घेतली दहा ग्रॅम, जायत्री घेतली दहा ग्रॅम, दहा ग्रॅम शहाजिरे घेतले. गावरान धने घेतले दोनशे ग्रॅम, ते पण निवडून घेतले. धनांमध्ये जर काडक्या वगैरे असल्या ना ते पण पाखडून घ्यायचे, म्हणजे धनं निवडायला सोपे जातात. सर्वात अगोदर घेऊ धनं भाजून. हलकेसे धनं भाजून घ्यायचे, थोडंसं तेल टाकायचं आणि परत एकदा चांगले भाजून घ्यायचे. धनं भाजताना कसे ओळखायचे की त्याचा कलर पण बदलतो आणि वास पण यायला सुरुवात होते, मग समजून जायचं धनं भाजले गेले. कुठलीही रेसिपी किंवा पदार्थ म्हणा, जर लक्ष देऊन जर केलं ना तर तो चवीला स्वादिष्ट होतो. मिरच्या भाजताना ना थोड्याशा भाजून घ्यायच्या, परत थोडंसं तेल टाकायचं आणि परत एकदा चांगल्या भाजून घ्यायच्या. हवं तर तुम्ही मास्क पण वापरू शकता, कारण मिरच्या भाजताना खूप ठसका होतो म्हणून मास्क लावायचा. मसाल्यातली प्रत्येक वस्तू जर मंद गॅसवर जर भाजली ना तर मसाला वर्षभर टिकतो. मिरच्या मी दोनदा करून भाजल्या, कारण त्या व्यवस्थित भाजल्या जावं म्हणून दोनदा करून भाजायच्या. मिरच्या भाजून झाल्या, ज्या ताटात धनं काढले त्याच ताटात मिरच्या काढून घ्यायच्या आणि गार होऊन द्यायच्या. मसाला इलायची भाजून घेऊ, ती मी थोडीशी बारीक करून घेतली म्हणजे ती चांगली भाजली जावं. मस्त थोडीशी भाजून घ्यायची, थोडं तेल टाकायचं आणि परत एकदा चांगली भाजून घ्यायची. स्टार फूल, जायत्री आणि दालचिनी हलकंसं भाजून घ्यायचं, थोडंसं तेल टाकायचं आणि परत एकदा चांगलं भाजून घ्यायचं. जायत्री आणि दालचिनी भाजताना काय करायचं, थोडंसं त्या बारीक करून टाकायच्या म्हणजे चांगल्या भाजल्या जात्या. तुम्ही गरम मसाला कसा करता किंवा तुमचा गरम मसाला चवीला कसा झाला ते नक्की मला कमेंटमध्ये सांगायचं आहे तुम्ही. लवंग, काळी मिरी आणि शहाजिरे हलकेसे भाजून घ्यायचे, थोडंसं तेल टाकायचं आणि परत एकदा चांगलं भाजून घ्यायचं. सगळ्या वस्तू भाजताना एकसारख्या जर भाजल्या ना तर मसाला मसाल्याला सुगंध चांगला येतो. मिरच्या भाजून झाल्या, धने भाजून झाले, मसाल्यातल्या बारीक सारीक वस्तू पण भाजून झाल्या. आता ज्या ताटात मिरच्या आणि धनं काढले ना त्याच ताटात त्या बारीक सारीक वस्तू काढून घ्यायच्या, मिक्स करायच्या आणि गार होऊन द्यायच्या. गार झाल्यानंतर ना डब्यात किंवा पिशवीत भरून घ्यायचं आणि कांडप यंत्रावरून कांडून आणायचं. कांडप यंत्रावर जाताना ना काही कांडपवाले जाड मीठ मागतात, ते पण घेऊन जायचं. कमी क्वांटिटीमध्ये जर मसाला असेल ना तर तो तुम्ही मिक्सरमध्ये पण बारीक करू शकता. हा जास्त प्रमाणात आहे म्हणून मी कांडप यंत्रावर बारीक करून आणते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.